अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
माणगावात स्वाभिमानी शेतकरी संघटनेला जोरदार धक्का बसला असून विद्यमान बाजार समिती सदस्य नितीन कांबळे यांनी महायुतीच्या उमेदवारांना बिनशर्त पाठिंबा देत प्रचाराची धुरा हातात घेतल्याचे सांगितले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माणगाव येथील वडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सदस्य, माणगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य नितीन कांबळे यांनी आमदार राहुल आवाडे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश करत महायुतीचे जिल्हा परिषदेचे उमेदवार सुहास राजमाने व पंचायत समितीच्या उमेदवार मीनल राजू मगदूम यांना जाहीर पाठिंबा व्यक्त केला. यावेळी त्यांच्यासोबत दोन विद्यमान ग्रामपंचायत सदस्यांनीही पाठिंबा देत प्रचारात उडी घेतली आहे. यावेळी माणगाव बौद्ध समाजाचे माजी अध्यक्ष नंदकुमार शिंगे, माजी सरपंच अविनाश माने, विद्यमान सरपंच राजू मगदूम आदी उपस्थित होते.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी जोरदार सुरू झालेली असून आज माणगावमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेला जोरदार धक्का या ठिकाणी बसलेला पाहायला मिळत आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे वडगाव बाजार समितीचे संचालक नितीन कांबळे हे माणगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य आहेत. त्यांनी आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून आमदार राहुल आवाडे यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना बिनशर्त पाठिंबा व्यक्त केलेला आहे. आज नितीन कांबळे आपल्यामध्ये उपस्थित आहेत. कांबळे साहेब, आपण स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून वडगाव बाजार समितीचे संचालक आहात. मात्र आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवारांना बिनशर्त पाठिंबा व्यक्त करत त्यांच्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आपली नेमकी याबद्दल काय भूमिका आहे?
आज राजूदादा आणि आम्ही 10 वर्ष ग्रामपंचायतीमध्ये एकत्र काम करत आहोत आणि त्यांच्या कामाची एक पद्धत किंवा विकास कामाची जी गती आहे, या 10 वर्षामध्ये माणगावमध्ये जी एक लाट आलेली आहे विकासाची, त्या विकासाची लाट असंच कायमस्वरूपी राहावी आणि विकासाची गती ही बुलेट ट्रेनप्रमाणे राहावी, त्यासाठी आम्ही बिनशर्त राजू मगदूम दादा यांना पाठिंबा दिला.
आज आपण पाहू शकतो स्वाभिमानी शेतकरी संघटनेला एक जोरदार धक्का बसलेला आहे. mahamedia24 साठी मी शैलेश तांदळेसह रोहन देसाई, माणगाव.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.